अल्पवयीन मुलांना मारहाण करून धिंड काढणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. काँग्रेसचे पदाधिकारी प्रवीण गीतेसह काटे कापरे आरोपी अल्पवयीन मुलांना लोखंडी रॉड, लोखंडी कोयता, कुऱ्हाडीच्या दांडक्याने मारहाण करून त्यांचे अर्धनग्न अवस्थेत धिंड काढणाऱ्या चौघांना MIDC पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली. विशाल जालिंदर काटे वय वर्ष 27, विशाल दीपक कापरे वय वर्ष 22, हर्षद गौतम गायकवाड वय वर्ष 20, तिघे राहणार नवनागापूर आणि प्रवीण शरद गीते वय वर्ष 24 राहणार गीते वस्ती मिळतघाट तालुका नगर अशी त्यांची नावे आहेत. 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून उर्वरित संशयित आरोपी पसार झाले आहेत. नवनागापूर परिसरात राहत असलेल्या अल्पवयीन मुलांच्या घरी काही तरुण सोमवार दिनांक 24 जून रोजी दुपारी गेले होते. मारण्याची सुपारी घेतल्याच्या रागातून त्यांनी त्या मुलांसह त्यांची आई, आजी आणि अल्पवयीन मित्राला रॉड, कोयत्या, दांडक्याने मारहाण केली. त्यांच्या आणखी एका मित्राला मारहाण करण्यात आली. अल्पवयीन मुलांच्या शेजारी राहणाऱ्या महिलेला देखील तुझा मुलगा कुठे आहे असे म्हणून अत्याचार करून मारून टाकण्याची धमकी दिली. त्या तरुणांनी 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. त्यांना अज्ञात स्थळी घेऊन जात पुन्हा रॉड, कोयत्याने, दांडक्याने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवीगाळ करून धमकी दिली. त्यांच्या अंगावरील कपडे उतरून त्यांची धिंड काढली. मारहाणीत हातापायावर गंभीर जखमा झाल्या आहे. मारहाणीचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आले होते. त्यानंतर अल्पवयीन मुलांच्या जबाबावरून 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ATV news, Ahmednagar.
वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.